Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
देवगड तांबळडेग मोर्वे संगम येथे अन्नपूर्णा खाडीमुखात गाळ साचल्यानं मच्छीमारांना समुद्रात जाणं येणं धोक्याचं बनलं आहे. तांबळडेग मोर्वे येथे दोन्ही बाजूनं समुद्रात ब्रेक वॉटर बंधारा बांधण्यात यावा अशी मागणी येथील मच्छीमारांमधून होत आहे.
नमस्कार, मी रामदास कोळंबकर, अ, मोरवे मच्छीमार. या मच्छीमारांची इथे उद्भवलेली समस्या अ, आपल्यासमोर मांडतो आहे. येण्या जाण्याचा संगमचा जो भाग आहे तो अ, उसपा म्हणजे वाळू पडून हुरला गेला आहे आणि तो उसपा व्हावा अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि तिथे बरेचसे मच्छीमार आज अडकून पडले आहेत व कित्येकजण या समस्येमुळे आलेले नाही. तर याचा याची दखल शासनाने वेळीच घ्यावी. दोन्ही बाजूला बंधारे अ, बांधून अ, सुरक्षित बंदर बनवावे, जेणेकरून मनुष्यहानी होणार नाही.
देवगड तालुक्यातील तांबळडेग गावातला मी मधुकर विठोबा धावडे रहिवाशी. आज परंपरा माझी मासेमारी व्यवसाय, मासेमारी धंद्यासाठी मी आज समुद्रात जातोय येतोय. पण आता काही वर्षापूर्वी ह्या जाण्यायेण्याच्या मार्गावरती तांबळडेग गावाचे रहिवाशी आणि मोरव्या गावातले रहिवाशी जे मच्छीमार आहेत ते जाण्यायेण्याच्या मार्गावरती त्यांचे हमेशा जाताना येताना बोटी लागतात आणि ते आयुष्यामध्ये जसा हा जीवनमरणाचा प्रश्न सुटत नाही तसं त्यांना आईचंच कसं दूध आठवतं तसं ते आता दूध आठवायला लागलेलं आहे. आणि जाण्यायेण्याच्या मार्गावरती होर पडून आमचे बोटी जाग्यावरच राहत आहेत. आम्हाला आमचं कुटुंब कसं चालवायचं, कुटुंब कसं पोचायचं ही दिवसेंदिवस आम्हाला काळजी पडलेली आहे. तेव्हा सरकारने मोरवे गावातील आणि तांबळडेग गावातील मच्छीमारांचा सरकारने हा प्रश्न सोडवण्यात यावा, तातडीने सोडवण्यात यावा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि नितेश राणे साहेबांना भेटलेलो आहोत. नितेश राणे साहेबांना दोन्ही गावामार्फत पत्र दिलेलं आहे. तेव्हा दिवसेंदिवस आमची हालत चाललेली आहे. तेव्हा सरकारने आमची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर हा गाळ काढण्यात यावा आणि दोन प्रतिबंधारे घालण्यात यावी अशी तांबळडेग गावाची आणि मोरव्या गावाच्या मच्छीमार लोकांची त्यांना हात जोडून विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.